लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे आलेली बघा आणि ही अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला देण्यात येत आहे. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही पद्धतीची महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर दिली जाते. यामध्ये तुम्ही मागचा आतापर्यंतचे आपले व्हिडिओ पहा, सर्वात अगोदर अपडेट आली. वीस मिनिटापूर्वी आदितीताई तटकरे, राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विटच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. पण मात्र तुम्ही असं म्हणाले की सर मग आज वितरण चालू झालं आहे का वगैरे वगैरे, किंवा या प्रकारची म्हणजे कोणत्या प्रकारची माहिती दिलेली आहे आणि आपल्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातच आहे, पण मात्र कोणती अपडेट आहे ही एकदा आपण जाणून घेऊयात. अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला मोजक्या शब्दामध्ये सांगतो. स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दहा वीस मिनिटापूर्वीच एक फेसबुक पोस्टच्या त्यांच्या अकाउंटवर माहिती दिलेली आहे आणि तीच काय माहिती आहे आता तीच तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला माहिती आहे आज एकोणतीस तारीख आहे आणि एकोणतीस तारीख महिन्याचा आता फक्त एकच दिवस उरलेला आहे, पण एकोणतीस तारखेचं महत्त्व खूप आहे. काय काय महत्त्व आहे? कारण एकोणतीस तारखेला या योजनेची सुरुवात झाली होती. जूनच्या महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला या योजनेची सुरुवात झाली होती आणि त्यामुळे या योजनेला आता एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि त्यामुळेच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आज फेसबुक पोस्टच्या माध्यमातून थोड्या वेळापूर्वीच एकोणतीस तारखेचे औचित्य साधून त्यांनी सांगितलेलं आहे की या म या योजनेला पहिले यशस्वी वर्ष पूर्ण झालेले आहे. बघा, एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे या योजनेचं. आपलं बाराव्या हप्त्याचं वितरण झालं की एक वर्ष कंप्लीट व्हायला आहे अशी स्वतः त्यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर माहिती दिलेली आहे. आता त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी वितरणाच्या संदर्भात काहीही बोललेलं नाही हेही सांगतो, नाही तर तुम्ही गडबडीमध्ये कोणीतरी तुम्हाला चुकीची माहिती देईल आणि तुम्ही लगेच तुमचे बँक अकाउंट चेक करीत बसताल. पण मी असं म्हणेल की बघा, त्यांनी जी माहिती दिलेली आहे की पहिले यशस्वी वर्ष, कारण आज एकोणतीस तारखेला एक वर्ष कंप्लीट व्हायला, आज तारीख किती आहे? एकोणतीस जून, आणि एकोणतीस जूनलाच ही लाडकी बहीण योजना सुरू झाली होती, म्हणजे कंप्लीट एक वर्ष झालं बघा आता. आणि या एक वर्षाचं महत्त्व साधून त्यांनी आता थोड्या वेळापूर्वी महिला सक्षमीकरण क्रांतीची वर्षपूर्ती म्हणून या संदर्भात त्यांनी एक वर्ष लाडक्या बहिणींच्या भरभराटीचे, एक वर्ष सामाजिकतेचे, सामाजिक बदलाचे आणि एक वर्ष महिला सक्षमीकरणाचे या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. पण त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या या वितरणाबद्दल काय बोललेलं आहे का हे आता एकदा आपण पाहून घेऊयात. बघा, अगदी मोफत शब्दामध्ये सांगतोय. पुढे बघा, त्यांनी लिहिलेलं आहे की एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी योजना सुरू झालेली आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तिन्ही मान्यवर जे नेते आहेत त्यांचे, म्हणजे मुख्यमंत्री साहेब, दोन उपमुख्यमंत्री साहेब, या तिघांच्या नेतृत्वाखाली जी आहे ही योजना यशस्वीरित्या यशस्वीरित्या जाहीर करून तिची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आणि त्याला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. पण आता आपल्या कामाची एक लाईन याच्यातली बघा की इकडे बघा, आजही म्हणजे आज रोजी, आज एकोणतीस जुलै जून रोजी आजही या क्रांतिकारी योजनेची अंमलबजावणी त्याच ताकदीने सुरू आहे. आता जे काही लोक काही असे पण बोलत होते की आता इथून पुढे भेटणार नाहीत, तर त्यांच्यासाठी ही लाईन मी वाचून दाखवलं आहे. एक वर्षी पूर्ण झाल्याची जे सरकार त्याला सेलिब्रेट करायला आहे, त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये योजना चालूच राहणार आहे. कुणाच्या मनामधला जो डाऊट होता तो तो क्लिअर व्हायला पाहिजे, ह्या या लाईनीचा अर्थ आहे. बघा, आजही या योजनेची वर्षपूर्ती होत आहे आणि इथून पुढे पण त्यांनी सांगितलं की आजही या योजनेची अंमलबजावणी त्याच ताकदीने सुरू राहील. दिसते का, त्याच ताकदीने सुरू राहील. पण खाली जी माहिती दिलेली आहे बघा, तुम्ही असं म्हणाल की सर खाली काय माहिती दिली आहे का की ज्याच्यामध्ये आजच्या बाराव्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भात काही बोललेलं आहे का, तर बाराव्या हप्त्याच्या संदर्भात नाही, तर खाली जे आहे त्यांनी आभार व्यक्त केलेले आहेत लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे काही अधिकारी वर्ग आहे किंवा त्यांच्या महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाच्या संदर्भात जो वर्ग आहे तर त्यांचे जे आहे त्यांनी आणि विशेषतः करून तुमचे सर्व लाडक्या बहिणींचे पण त्यांनी शेवटी आभार मानलेले आहेत. बघा, अंगणवाडी सेविका, मदतनीस या खऱ्या ज्या आहेत यशाच्या नायिका आहेत, सोबत त्यांचा स्टाफ. पण खऱ्या यशाच्या ना नायिका कोण आहेत, म्हणजे खऱ्या कोण आहेत तर लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणींचं जे आहे त्यांनी मनापासून जे आहे आभार व्यक्त केलेले आहे, अशा प्रकारे त्यांनी पोस्ट केलेली आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी असा पण विचार करीत असतात, सर आज वितरण झालं असतं तर खरंच किती चांगलं झालं असतं, कारण की आज एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि यानिमित्त जर वितरण झालं असतं तर खूप चांगलं झालं असतं. पण मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की या योजनेच्या संदर्भात लक्षात ठेवा, आर्थिक निकषाच्या आधारावर पडताळणी चालू आहे, त्यामुळे वितरण थोडं पुढे जाईल. पण मात्र ज्यांच्या मनामध्ये जी काही जर तरची शंका कुशंका येऊ लागली की योजना चालूच राहते का का बंद होती, तर इथे लिहिलंय बघा, ताकदीने योजना सुरू राहील, अशा प्रकारचं मी नाही लिहिलं, अशा प्रकारचं स्वतः आदितीताई तटकरे यांनी एक वर्ष कंप्लीट झाल्याच्या अनुषंगाने अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. त्यामुळे याचे दोन तीन अर्थ आपण समजून घ्यायचे. नंबर एक, योजनेला एक वर्ष कंप्लीट झाले आज एकोणतीस जून रोजी. नंबर दोन, आज वितरण सुरू झालं नाही, लगेचच जाऊन तुम्ही तुमच्या बँक अकाउंटचे पैसे चेक करण्याचा प्रयत्न करू नका, ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी स्पष्टच सांगतो बघा. त्यानंतर नंबर तीन, ही योजना इथून पुढेही चालू राहणार, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि यामुळे आपण आपण पण आपल्याद्वारे आपणही या योजनेचं जे आहे एक वर्ष कंप्लीट पूर्ण झाल्यामुळे सर्वांचे अभिनंदन असंच आपण म्हणू शकतो. कारण सर्वांचं अभिनंदन यासाठी, कारण या योजनेचा खरंच तळागाळातल्या लाडक्या बहिणीला फायदा होत आहे. ग्रामीण ठिकाणी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना या योजनेचा फायदा होत आहे. आणि या ट्विटमध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं पण आहे, बऱ्याचशा काही गोष्टी पुढे पण लिहिलेल्या आहेत की त्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की या पैशाचा उपयोग लाडक्या बहिणी त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी करतायत, या पैशाचा उपयोग लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांच्या आरोग्यासाठी करतायत, या पैशाचा उपयोग लाडक्या बहिणी सक्षमीकरण म्हणजे आर्थिक सक्षमीकरणाकडे जे आहेत किंवा स्वतःची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी करतायत, अशा प्रकारच्या गोष्टी पण त्यांनी याच ज्या आहे फेसबुक पोस्टच्या माध्यमातून करण्यात किंवा केलेल्या आहेत.
तर लक्षात ठेवा, आता तुमच्यापैकी बरेचशा अशा लाडक्या बहिणी असतील की मग आता सर आपला जो बारावा हप्ता आहे मग आता तो कधी मिळेल, तर पुढच्या आठवड्यामध्ये किंवा आता आणखी पण या महिन्याचा एक दिवस बाकी आहे तर लवकरच त्यावर पण अपडेट येईल. पण जर आजच अपडेट यायची असली तर त्यांनी आताच ट्विटमध्ये दिली असती बघा माहिती, पण मला तर नाही वाटत की आता बघा एक दोन दिवसामध्ये तरी होईल, पण झालं तर खूपच छान. पण पहिला आठवडा जुलैचा हा आपला जे आहे आपला अंदाज आहे आणि त्यामध्येच वितरण होईल. लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आदितीताई तटकरे या देखील जे आपल्या या ट्विटच्या माध्यमातून कळतंय की त्याही या योजनेच्या बाबतीत काय चाललंय वगैरे या गोष्टीवर लक्ष ठेवून असतात, यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. तुर्तास या योजनेला एक वर्ष झालं म्हणून सर्वांचे अभिनंदन आणि तुम्हाला कोणालाही काही जर डाऊट असेल या व्हिडिओच्या संदर्भात तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.